अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
रस्ता दुरुस्तीच्या मागणीसाठी खैरीवासियांचा चक्काजाम. गावकऱ्यांनी तब्बल एक तास वाहतूक धरली रोखून. रायगाव तालुक्यातील खैरी घोटाळी चौफुलीपासून ते गावामध्ये जाणाऱ्या सिमेंट रोडचे काम अतिशय संथगतीने होत असल्यामुळे मागील एक वर्षापासून या रस्त्याचे काम बंद अवस्थेत आहे. त्यामुळे या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी मंगळवार दिनांक 24 डिसेंबर रोजी खैरी चौफुलीवर एक तास चक्काजाम आंदोलन केले. या आंदोलन दरम्यान रस्त्यावर वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. खैरी घोटाळी ते गावापर्यंत जाणाऱ्या रस्त्याचे काम गेल्या एक वर्षापासून बंद अवस्थेत पडून आहे. त्यामुळे या रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली आहे. मात्र त्याची दुरुस्ती केली जात नसल्याने वाहनधारक व नागरिकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या अनुषंगाने बांधकाम विभागाचे लक्ष वेधण्यासाठी खैरी ग्रामस्थांनी चक्काजाम आंदोलन केले. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे अनेक छोटे मोठे अपघात सुद्धा झाले आहे. रस्त्याचे काम संथ गतीने सुरू असून ते कधी बंद तर कधी चालू. त्यामुळे खैरी गावातील शाळकरी विद्यार्थी, शेतकरी तसेच वाहनधारकांना याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. गावकऱ्यांनी अनेकदा लेखी व तोंडी सांगूनही संबंधित विभागाकडून उडवाउडवीची उत्तरे दिल्या गेली व रस्त्याचे काम सुरू करण्यात आले नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी सकाळी 11 वाजतापासून रस्ता रोखून धरला. बघता बघता शेकडो गावकरी आंदोलनात सहभागी झाले. यावेळी गावकऱ्यांचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला. जोपर्यंत रस्त्याची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेतल्यास जाणार नाही असा पवित्रा संतप्त नागरिकांनी घेतल्यामुळे वातावरण चांगले चिघळले. परिस्थिती हाताबाहेर जाण्याचे चिन्ह दिसत असताना ठाणेदार सुखदेव बोरखडे व सार्वजनिक बांधकाम उपविभाग मारेगावचे अभियंता सुहास उचेवार यांच्या मध्यस्थीने गावकऱ्यांना लेखी निवेदन देऊन रस्त्याच्या दुरुस्ती व कामाला त्वरित सुरुवात करण्यात येईल असे आश्वासन देण्यात आले. नंतर नागरिकांनी आंदोलन मागे घेतले. यावेळी खैरीगावचे सरपंच श्रीकांत राऊत, रवींद्र निवळ, डॉक्टर संजय पवार, किशोर सोनवणे, डॉक्टर कचरूलाल झामड, विशाल पंढरपुरे, शारदानंद जयस्वाल, सागर चौधरी, सुधाकर बोंडे, विनोद माहुरे, सुरेश कुटे, रामाजी बुरटकर, आनंदराव बोंद्रे, प्रमोद बोडे, मनोज कुटे, महेंद्र खैरकार, प्रफुल्ल महाजन सोबतच गावातील अनेक नागरिक, शाळकरी विद्यार्थी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. पण इथं खैरी येथे एवढ्या मोठ्या प्रमाणात चक्काजाम आंदोलन केलं, काय मागणी काय आपली?
आपली मागणी एकच आहे, आपल्याला कोणाला त्रास द्यायचा नाही आहे. आधी तर मी माफी मागतो जनतेची, थोडा वेळ त्रास सहन करा. हे काम 1.5 ते 2 वर्षापासून चालू आहे आणि खूपच संथ गतीने चालू आहे. त्याचं प्रोसेस काहीच नाही. त्याचं नुकसान एवढं होत आहे का 2-3 ट्रक पलटी झाली इथं कोळशाचे.
शेतकऱ्याला त्रास आहे, शाळेच्या विद्यार्थ्याचे डोळे जायची पाळी आहे या धुळानं. त्यामुळे आमची एकच मागणी आहे, प्रयत्न चालू आहे पण प्रयत्नाला यश येत नाही. राजकीय नेते म्हणा का कोणी हे म्हणा, ते करत आहे पण यश येऊन नाही राहिलं. त्यामुळे आम्ही गावकऱ्याच्या मदतीने हा चक्काजाम आयोजित केला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे का 8-10 दिवसात तुम्हाला कवा जुळते ते खरं खरं काय आहे ते आम्हाला सांगा. रोडचं काम चांगल्या दर्जाचं करा, हेच एक विनंती आहे, बाकी आमचं काहीच म्हणणं नाही.
आपण सरपंच साहेब काय सांगणार?
गावाच्या वतीने हे जे आज चक्का जाम आंदोलन केलेलं आहे, सर्वप्रथम तर या गावाला कोण्या प्रकारे दिशा आहे हे माहीत कळतच नाही कधी. आज ज्या पद्धतीने गावकरी या ठिकाणी बसलेले आहे, चांगल्या दर्जाचं काम आणि तातडीने या रोडचं काम झालं पाहिजे, हीच आमची मागणी आहे गावकऱ्याच्या वतीने.
रोडचं काम चांगल्या दर्जाचं आणि त्वरित सुरू करायचं. 9 महिन्यापासून कागदोपत्री व्यवहार करून कोणताही त्यांच्या याच्यावर निष्कृष्ट या शासनाच्या डिपार्टमेंटवर कोणताही परिणाम झालेला नाही. त्यामुळे या चक्काजामसाठी आम्ही बसलेलो आहोत गाव.
आपण काय सांगणार रवी?
पूर्ण गाव एकच विषय घेऊन बसलेला आहे का रोडचं काम इतके दिवस का बंद आहे, का झालं नाही आणि ते चांगल्या प्रतीचं व्हावं आणि त्वरित व्हावं. आणि त्या ठेकेदार कोण आहे त्यांना सांगावं इथं येऊन का का कारण आहे इतके दिवस बा. जर तो आज काम करायला सुरुवात करायला तयार आहे तर आमच्यावर हे पाळी का आणली बा? गावकऱ्याचा का दोष आहे त्याच्यात?
म्हणजे जोपर्यंत इथं कंत्राटदार येणार नाही तुम्ही उठणार नाही?
आम्हाला कॉन्ट्रॅक्टरच माहित नाही ना कोण आहे तर.
अजून माहित नाही?
विशेष नाही, त्याचा फलकच नाही इथं.
किती वर्ष झाले तुम्हाला त्रास?
साहेबांना सांगा ना त्याचा फलक कुठं आहे म्हणून. ह्या कामाचा फलक कुठं आहे साहेबांना सांगा.
किती वर्ष झाले तुम्हाला त्रास होत आहे?
2 वर्ष झाले ना. त्या जेईनं सांगावं ह्या कामाचा फलक कुठं लावून आहे बा, त्याची कालावधी किती आहे बा, त्याची काय मर्यादा आहे बा, ते दाखवावं ना.
वावरातला पाण्याचा रस्ता तरी चांगला आहे, पण ह्या रोड गावात किती रोजचा त्रास सहन करायला लागते, रोज रोज त्रास. रोड झाल्याशिवाय निवल भाऊ.
चालू झालं तर तुमचं अभिनंदन आहे, पण आम्ही किती दिवसांना अजून सेकंड उपोषणले बसायचं तर तुमचं चालणार आणि संबंधित पूर्ण जण हजर पाहिजे, मग हे झोला झेंडी चालणार नाही. ह्या नाही आला तो नाही आला काय?
अरे हो दादा,
लेखी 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 द्या, लेखी.
कालावधी लिहून दिला, ह्या कालावधीपासून ह्या कालावधी कालावधी संपला तरी तुमचा रोड अजून तर झाला नाही.
बरोबर आहे, आज मोकळं व्हा, काही विषय नाही.
त्या संबंधित अधिकारी काही कारवाई करतात का? त्याच्या आमचं नुकसान झालं.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.